वेश्या व्यवसाय करणाऱ्या 3 तरुणींची पोलिसांकडून सुटका. बार्शी ते जामगाव रोडवरील हॉटेल टुरिस्ट लॉजिंगमध्ये चालणाऱ्या खुंटणखान्यावर सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने छापा टाकला. त्यावेळी तेथील परजिल्ह्यातील 2 व महाराष्ट्रातील दुसऱ्या जिल्ह्यातील एका तरुणीला वेश्या व्यवसाय करण्यासाठीचे ठेवल्याचे आढळून आले. पोलिसांनी त्या पीडितांची सुटका केली असून दोघांना अटक केली आहे. न्यायालयाने अटक केलेल्या लॉज मालक व व्यवस्थापकास 5 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. बार्शीतून जामगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर टुरिस्ट हॉटेल आहे. तेथील लॉजिंगवर बेकायदेशीर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक बजरंग साळुंके यांच्या नेतृत्वातील पथकाने त्या हॉटेलवर छापा टाकला. तत्पूर्वी बनावट ग्राहक पाठवून त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्री केली. त्या बनावट ग्राहकाकडून खात्री केल्यानंतर पोलिसांनी छापा टाकला.